पुणे हे वाहतुकीसाठी, शिक्षणासाठी आणि लोकसंख्येसाठी, राजकारणासाठी प्रसिद्ध असं असलेलं पुणे आहे. याच पुण्यामध्ये कात्रज दूध डेअरीच्या चौकामध्ये नेहमीच अशी वर्दळ असते, नेहमीच अशी वाहनं इथं येऊन एकमेकाला घासलेली असतात. इथली माणसं म्हणजे वाहतूक मोडणारी आणि वाहतुकीचे नियम तोडणारीच माणसं, ही आपलीच माणसं. इथं हेल्मेट घातलं जातं, मात्र हेल्मेटचा बेल्टच कोण लावत नाही. कार चालवली जाते, बस चालवली जाते, मात्र कार आणि बसचे सीट बेल्ट कोणीच लावत नाही. मोठ्या वाहनांना बंदी असून सुद्धा इथं लोक वाहनं आणतात आणि ट्रॉफिक जाम करतात. आणि ट्रॉफिक जाम झालं की इथलीच माणसं आमची हॉर्न वाजवायला चालू करतात आणि हॉर्न एवढे वाजवतात, एवढे वाजवतात, त्या हॉर्नच्या आवाजानं ट्रॉफिक कसं सॉल्व्ह होईल हा त्या लोकांचा विचार असतो. मात्र हॉर्न वाजवून कुठलंच ट्रॉफिक सुटत नाही, हे पण ह्या लोकांनी ओळखायला पाहिजे. इथं एकदा ट्रॉफिक जाम झालं की एकमेकाला शिव्या द्यायला चालू करतात, हे ट्रॉफिकवाला कुठं आहे, तो ट्रॉफिकवाला कुठं आहे. मात्र आपणच आपलं ट्रॉफिक करतो. या ट्रॉफिकमध्ये जर या जायला जागा सोडली नाही तर पुढचा माणूस पुढं कशी गाडी घेऊन जाणार, हा पण मोठा प्रश्न आहे. दिसला रस्ता रिकामा तर गाड्या घाल आणि कर ट्रॉफिक जाम. ही अवस्था या चौकाची दररोजची झालेली आहे. इथल्या सी एन जी पंपाची शेजारी डबल लाईन लागली जाते गॅस भरायला. लवकर गॅस भरायला कसा नंबर मिळेल हे लोकांचा प्रयत्न असतो. इथल्या कात्रज दूध डेअरीनं स्वतःच्या जागेत रस्ता रिकामा करून दिला, त्यानं इथलं वाहतूक कोंडी सुटावी. उलट झालं असं की इथल्या चौकातच वाहतूक कोंडी वाढायला लागली, कारण लोक एकमेकाला या जायला जागा देत नाहीत. मग लोकांनी सुधारायचं कसं, तर वाहतुकीचे नियम सगळ्यांनी पाळले पाहिजे, सगळ्यांनी सीट बेल्ट घातला पाहिजे. अपघात होतोय म्हणून हेल्मेटचा बेल्ट तर लावला पाहिजे. फाईन बसवा म्हणून हेल्मेट पुण्यातली लोक वापरतात. जर हेल्मेटचा बेल्ट वापरला तर एखादा जीव वाचू शकतो. हा व्हिडिओ आम्ही सामाजिक हेतून केलेला आहे. जर आवडल्यास आपण सगळ्यांनी शेअर करा.